सत्तावीस मे म्हणजे सत्तावीस मे दोन हजार तेवीस आज अमरावती जिल्ह्यामध्ये रेल्वे धामणगाव या ठिकाणी सुजित भाऊ मुंदडा आणि बेस्ट ॲग्रो या कंपनीनं शेतकऱ्यासाठी एक शेतकरी चर्चासत्र आयोजित केलं होतं. तर या शेतकरी चर्चासत्रासाठी इथं जवळपास पाच सहा हजार पब्लिक आल्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला अंदाज दिला, शेतकऱ्यांनो तुम्ही शेतीचे कामं करून घ्या, कारण की पाऊस आता लवकर आलेला आहे, म्हणजे दहा दिवसा पाऊस येणार आहे. आणि त्यांना सांगितलं की मान्सूनपूर्व पाऊस तुमच्या विदर्भामध्ये कधी पडणार आहे हे देखील सांगितलं. अठ्ठावीस मेपासून ते एक जूनपर्यंत विदर्भामध्ये मान्सूनपूर्व पाऊस पडणार आहे असं सांगितलं. त्याच्या त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पाऊस आठ आठ जून नंतर महाराष्ट्रात येणार आहे असं देखील सर्व शेतकऱ्याला सांगितलं.
याविषयीची माहिती या उपक्रमाअंतर्गत दिली जाते. आता तर इंटरनेट आणि स्मार्टफोनसारख्या सुविधा हातात आल्यानं शेतकऱ्यांशी संवाद साधणं आणखी सोपं झालं.
आणि तुम्ही शेतीचे कामे लवकर आटपून घ्या आणि तुम्ही तुमची पेरणीची तयारी करा.
शेती उपयोगी माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचावी यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात.
निसर्ग निसर्गाचं काम करतो, आपण आपण आपले काम केले पाहिजे हे या कार्यक्रमामध्ये सांगितलं.